नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे पळशी स्टेशन या मैदानावरती आणि या मैदानात कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा देवडीकरांचा सावकार आहे. कोणाबरोबर पळणार आहे दादा आज? नाना पिशेंच्या बल्याबरोबर आज पळणार आहे. मित्रांनो, चला कोण कोण आले बघूया मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा रोलेक्स आहे. गाव कुठलं रोलेक्स?
गराडे धापेवाडी.
बरं बरं, आज कोणाबरोबर पळणार आहे रोलेक्स?
रोलेक्स आमच्या शिवापूरच्या इथला बैल आहे.
बरं बरं, रोलेक्स कुठल्या खांदी पळतो?
रोलेक्स दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतो. बरं बरं, आणि ह्याचं नाव काय?
त्याचं नाव माहिब्या.
महिब्या. कुठला?
तो पण तिथलाच गराडे.
तिथला गराडे. बरं बरं, आणि कोणाबरोबर पळणार आहे आज?
सातारचा चंदर आहे.
चंदर आहे. आणि कुठल्या खांदी पळतो हा?
ह्यो दोन्ही खांदी बोलतो आतून.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आरपळकरांचा एक्का सुद्धा आलाय. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक अमोलदादा गायकवाड यांचा हरण्या सुद्धा आलाय. आज कुणाबरोबर हरण्या? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. काय तुझं?
दत्तोन्ना देसाई.
कुठलं गाव?
शिरसंगी.
आजरा. बरं बरं, आज कुणाला घेऊन आलाय?
आज सरकारने सोन्याला.
मित्रांनो, सरकार आणि तो सोन्या आहे का? आजराच आहे तो पण?
होय.
कोल्हापूर.
कोल्हापूर.
बरं बरं, आज कशी पळणार आहे जोडी?
आज जोडी हा उजवी नाही तो डावी.
ही घरचाच साज पळणार.
घरचा साज पळणार.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते, नाव अक्षय शिरतोडे.
कुठलं गाव दादा?
बिचुकलेच आहे.
बिचुकले. आणि आज कोणता बैल आणलाय?
तिरसूळ आणलाय.
मित्रांनो, त्रिशूळ आणलाय त्यांनी. आज कोणाबरोबर पळणार आहे त्रिशूळ?
ते आता आमच्या सागरलाच माहिती आहे.
बरं बरं, कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी पळतो.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो सर.
नमस्ते दादा.
नमस्ते.
बरंच लवकर आलाय.
हो, लवकर आलो.
बरं बरं, काय म्हणतोय मग आता सध्या बिझनेस काय म्हणतोय सध्या?
काय चांगला आहे, चांगला.
काय चांगलं आहे ना? बरं बरं, पावसाचा काय फरक?
पावसाचा तर एक 7 दिवस घरीच होतो.
बरं.
आजच आलोय.
बरं बरं बरं.
आज पावसानं उघडीप दिली चांगली.
बरं बरं.
आणि मैदान एक नंबर भरली आजचं.
बरं बरं.
70 एक गट होतील.
70 एक होतील ना?
आजच.
आजच. बरं बरं, तुम्ही तुमचा अंदाज म्हणजे अनुभव भरपूर आहे तुम्हाला, कायम प्रत्येक अड्ड्यात असता. व्यावसायिक जरी असला तरी शर्यतीचा भरपूर अंदाज.
नाही, मी आपलं म्हणजे हाय बरेच दिवसापासून. आणि 70 गट आज होते की नाही बघा, मला संध्याकाळी सांगा.
बरं बरं बरं, सांगतो की, चालतंय. धन्यवाद दादा.
Okay okay.
ए, नाव काय आपलं?
नमस्ते. ओंकार बोरेकर.
कुठलं गाव?
काळेवाडी.
काळेवाडी, पुणे.
हा.
बरं बरं, आज कुणाला घेऊन आलाय?
सचिनला.
मित्रांनो, सचिन पण आलाय. कुणाबरोबर आहे आज?
करण ड्रायव्हर शिवतरचा रुबाब.
त्यांच्याबरोबर आहे. बरोबर. आणि आपला सचिन कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही कांदे.
सचिन का नाव ठेवले?
सचिन त्यांनी ठेवलेलं मालकाने पहिले.
बरं बरं, म्हणून सचिनच नाव. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते.
हा नमस्ते.
नाव काय आपलं?
नाव माझं शंकर.
बरं, आणि गाव कुठलं?
गाव पे हे पंढरपूर.
बरेच लांब आलाय दादा.
हो, आलोय.
आज कोणती बैल आणलीत?
आज हा चित्ता आहे ना, हा बबे आहे.
मित्रांनो, चित्ता आहे पंढरपूरचा आणि बब्या. आज कशा गाड्या पाळणार आहेत चित्ता आणि बब्याची? एकत्र आहे का वेगवेगळ्या आहेत?
नाही, वेगवेगळे आहेत. बैल इथलेच आहे ते.
बरं बरं चित्ता कुठल्या खांदी पळतो?
पैरे इथले आम्हाला वरच्या साईडचे. हा दोन्ही खांदी पब्लिक नाही पळतो.
हां, दोन्ही खांदी. आणि तो पलीकडचा?
तो बी दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो.
बरं बरं, चालतंय. चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, ओके.
ले काय मित्रांनो, गुलाल भेटलाय.
हा, गुलाल आहे.
आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज घरचीच गाडी आहे, वासरा आदत.
काय नाव आहे त्या वासराचं?
वासराचं हे राऊंडर.
राऊंडर आणि गुलाल. बघा मित्रांनो, हा पण बैल सुंदर पळतो. कुठल्या खांदी पळतो प्रेक्षकांना सांगा. आणि कायम गुलालात आहे का हो?
कायम गुलाल.
नेहमी मैदानामध्ये गुलालात असतो. आणि बघा कसं बघतो गुलाल म्हणलं की. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, खेड शिवापूरकरांचा मल्हार पण आलाय. दादा, आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज अविनाश अण्णा फाळके.
हां, त्यांच्या सर्जा बरोबर आहे. कुठल्या खांदी पळतो आपला मल्हार? मित्रांनो, उजव्या खांदी पळतो. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, पोलवडीकरांचा वजीर आहे. कुणाबरोबर पायरा आहे आज दादा?
सोन्या.
कुठला सोन्या? सातारा रोडचा सोन्याबरोबर पायरा आहे. बरं, चला, शुभेच्छा. नमस्ते, आपलं नाव काय दादा?
विनोद बिस्ते.
कुठलं गाव?
सातारा रोड.
सातारा रोड. बरं बरं. आणि दादा, मी आता तुमची गाडीतनं बैल उतरवताना पाहिलं, खाली काय आहे खाली आतमध्ये फ्लो?
नारळाचे.
नारळाचं आहे का?
तसं घसरत नाही.
बरं, घसरत नाही. आणि मऊ आहे का एकदम?
एकदम मऊ आहे.
बरं बरं. कशी काय आयडिया सुचली का पहिल्यापासून असंच का?
पहिल्यापासूनच आहे आमच्या.
म्हणजे हे का कशाचं असतं नारळाचा भुसा कशाचा असतं?
ते नारळाचं असतं ना वरती कवट.
हां, बरं.
साल त्याची, त्याचा भुसा असतो तो.
बरं बरं, त्याचा भुसा असतो. बरं, आणि ह्याचं नाव काय?
चार्ली.
चार्ली. आज कोणाबरोबर पाळणार आहे?
आज लासूरण्यातला बैल आहे.
बरं बरं बरं. आणि टॉपचा बैल आहे.
टॉपचा बैल आहे.
आणि चार्ली कुठल्या खांदी पळतो?
डावे दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
पण पळतो.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
बाबू ड्रायव्हर.
बरं बरं. आणि आज कुणा घेऊन आलाय?
हरण्या.
हरण्या आहे मित्रांनो, मला वाटतं शिर्डीच आहे. शिर्डीकरांचा बऱ्याच लांब आलाय. काय मुक्काम आला होता का इथे?
हा, रात्री आलो.
बरं बरं. इथे किती दिवस झाले का काल आलाय?
रात्री चालू.
रात्री आलाय. बरं, कुणाबरोबर पाळणार आहे आज?
हरण्या यायचं आपला लक्की.
लक्की. बरं बरं बरं, लकी बरोबर पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नो जॅकेट पण आले. जॅकेटचं गाव कुठलं?
मुळशी.
मुळशीच आहे मित्रांनो हा. आणि कुणाबरोबर पाळणार आहे आज दादा?
पिस्तूल.
पिस्तूल. घरचीच गाडी आहे काय?
नाही, देवडीतलं आहे.
देवडीतला पिस्तूल आहे. नारायणपूर देवडीतला पिस्तूल आहे. त्याच्याबरोबर आज जॅकेट पाळणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते, आपलं नाव?
सौरभ नेवासी.
कुठलं गाव?
रेवडी.
रेवडी. आणि आज कोणता बैल आणलाय?
बंडा शेठ.
मित्रांनो, बंडा शेट आलाय.
आदत किंग आहे.
आदत किंग आहे. आणि कुणाबरोबर पाळणार आहे आज?
चुकल्याचा गाजा.
बरं बरं. आणि कुठल्या खांदी पळतो आपला?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय तुझं?
शुभम घाटे.
कुठलं गाव?
गुजरवाडी.
गुजरवाडी. आणि बैलाचं नाव?
शनी.
शनी. मित्रांनो, शनी पण आलाय. आज कुणाबरोबर आहे शनी?
सरजा 18 18 भारतीय विद्यापीठ.
भारतीय विद्यापीठच्या.
हा.
तीच गाडी का मला वाटतं आपलं फुरसिंगीला गाडी तीच गाडी. बरं बरं, वा, मस्त पायरा ठेवला टिकून तुम्ही, चांगली गोष्ट आहे. चला, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
मित्रांनो, आपल्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटना भोर तालुक्याचे सचिव भेटले. आज कुणाला घेऊन आला दादा?
वासरू आणलंय.
बरं, पिस्तूल म्हणून. बरं बरं. आणि कोणाबरोबर पायरा आहे आज?
आज पक्षा बैलाबरोबर पाहिलं.
बरं बरं बरं. चांगलीच चांगला पायरा केला आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते, तुमचं नाव काय?
अभिजित कापसे.
कुठलं गाव?
राजापूर.
बरं, आणि ह्याचं नाव काय बैलाचं?
रायना.
रायना. आणि बैल मालकांचं नाव?
बावड्या मधने राजापूर.
बरं बरं. आज कोणाबरोबर आहे पायरा?
पैरा आदत हितलाच आहे.
बरं बरं.
त्यांचं.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नो, हे भेटलेले आहेत आपल्याला शेतकरी राजा चॅनल ह्यांचा गणवट साहेब भेटले. आज कुणाला घेऊन आलाय?
राजाला.
म्हणजे राजाला. आज ही व्हिडिओ नाही का आज?
नाही नाही, आज नाही.
आज व्हिडिओ नाही मित्रांनो.
सुट्टी आहे आपल्या राजासाठी सुट्टी.
राजासाठी सुट्टी. बघा, योग्य एक यूट्यूबर सुद्धा बैल घेऊन पळवतो आणि नातपुरा करतो. आज कोणाबरोबर पायरा आहे?
बरोबर.
शिंगऱ्याबरोबर. बरं बरं, अमोल शेटच्या. बरं बरं, सुंदर अशी गाडी आपल्याला पळताना दिसेल. चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, ठीक आहे, धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
अहो जाधव आम्ही.
बरं बरं. आणि कोणता बैल आणलाय?
हा क्रांती आणलाय.
मित्रांनो, क्रांती आलाय. कोणाबरोबर पळणार आहे?
हा घरचाच खोंड आहे आमचा.
घरच्याच, घरच्या बरोबर आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, जाधववाडीचे जाधव साहेब आहेत, त्यांचा नाव काय आहे बैलाचं? वजीर आहे. मित्रांनो, कोणाबरोबर पायरा आहे दादा आज?
आमचा घरचाच खोंड आहे.
घरचाच आहे का? बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. आणि ह्या पलीकडचा?
ते बावरे.
बावऱ्या कुठला आहे?
तो कात्रजचा.
कात्रजचा बावऱ्या. आणि हा?
तो येतोय बिस्कुलचा.
बिस्कुलचा. काय नाव आहे ह्याचं? त्रिशूळ. हो, घेतलंय मागाशीच. बरं बरं. बावऱ्याबरोबर कोण आहे आज दादा?
बावऱ्याबरोबर निमसोडचा खोंड.
निमसोचा कोण आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मयूर सनस पंधरे यांचा लहू पण आलाय. खूप सुंदर पळतो. ह्याने पण मागचं 2-3 महिन्यामध्ये भरपूर मैदानं गाजवलेली आहेत. दादा, आज कोणाबरोबर पळणार आहे तो?
आज सुंदर आहे इथला.
कुठला? इथला?
इथलाच आहे सुंदर.
बरं बरं, सुंदर बरोबर पायरा करण्यात आलाय. मित्रांनो, हा लहू आहे दुधेवाडीतला. बरं मित्रांनो, हा लहू पंधऱ्याचा आहे आणि त्याच्याबरोबर दुधेवाडीचा सुंदर पळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, रहिमतपूर तासगावचा सुलतान पण आलाय. दादा, आज पायरा कोणाबरोबर आहे? वासरू आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, पिंपोडकरांचा बाहुल्या पण आलाय. दादा, तुमचं नाव काय बैल मालकांचं?
विजय जाधव.
बरं बरं, आज कोणाबरोबर पायरा आहे?
आमचा घरचाच आहे.
घरचाच आहे. दुसरा कुठला बैल आणलाय?
ठीक आहे, ते तिकडे.
काय नाव आहे त्याचं?
गाना.
गाणाबरोबर पाळणार आहे का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा गाणं आहे आणि बरं बरं, आणि बैल मालकांचं नाव?
हर्षद बंडलकर.
बरं बरं, आणि आज कोणाबरोबर पाळणार आहे?
आज घरचीच गाडी पळणार आहे आमची.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. तुमचं नाव काय हो?
बापू शिरतोडे विचुगले.
बिचुकले. आणि बैलाचं नाव?
मथुर.
मित्रांनो, मथुर आहे. कोणाबरोबर आहे आज मथुर?
मथुर हा आपल्या इथं विकळीतला उद्धव आहे, त्या उद्धवच्या खोंडावर आहे.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, पिस्तूल आहे बघा कसा बघतोय. आज कोणाबरोबर पायरा दादा?
कनेरखेडचा आहे पक्षा.
पक्षा. बरं, कुठल्या खांदी पळतो आपला पिस्तूल? बरं बरं, आणि तुमचं नाव काय दादा? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बारामती सुप्याचा रायफल पण आलाय. आज कुणाबरोबर पायरा आहे? घरचीच गाडी. दुसऱ्या बैलाचं नाव काय? शंकर. बरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, हा आदत रणवीर आहे. गाव कुठलं रणवीरचं? विकळे. आज कोणाबरोबर पाळणार आहे?
बरं बरं, गावातलीच आहेत का? बरं, चला. दादा, तुमचं नाव काय हो?
अजय उमरटकर.
कुठलं गाव दादा?
हिंगणगाव परळ.
बरं, आणि बैलाचं नाव?
अर्जुना.
अर्जुना. अर्जुना का ठेवले?
अर्जुना आम्ही माझ्या घरातल्यांनी जरा सुचवलं.
बरं बरं, आणि कुणाबरोबर पाळणार आहे तो आज?
आज पळणारे सुंदर म्हणून बैल आहे.
कुठला आहे?
कराड भागातून येतो.
कराड भागातून येतोय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, तडवळेकरांचा बाजी पण आला. आज कुणाबरोबर पायरा आहे?
आज बाजीभर गोडले.
दोघं बाजी बाजी पाळणार का? आणि बैल मालकांचं नाव काय दोघांचं पण?
सोमनाथ जगदाळे.
तुमचं? बरं, आणि त्यांचं?
त्यांचं तुषार कदम.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, हरण्या पण आलाय. कुठलं गाव दादा? तडवळेचं. आज कुणाबरोबर पायरा आहे? पाटकळच्या सुदाम बरोबर आहे. वा वा, सुंदर पायरा केला आहे मित्रांनो ह्यांनी. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, उजवा खांदी फिक्स डुरक्या. गाव कुठलं डुरक्याचं? आरपळ जय हनुमान ग्रुप. आज कुणाबरोबर पाळणार आहे? वजीर कुठला? पिंपोडकरांच्या वजीर बरोबर. बरं, चला. मित्रांनो, दुधनवाडीकरांचा सुंदर पण आला. आज कुणाबरोबर पायरा आहे दादा? कुठला लव? पंधारेकरांच्या लव बरोबर. वा, सुंदर पायरा केला. चला, शुभेच्छा तुम्हाला. नो, हा रावण आहे आरफळकरांचा. आज कुणाबरोबर पाळणार आहे? मस्तान. शिवतरच्या मस्तान बरोबर पाळणार. आणि बैल मालकांचं नाव?
जय हनुमान ग्रुप.
जय हनुमान ग्रुपचीच आहे सगळी आपली बैल. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. लय दिवसात भेट झाली राव.
लय दिवसात.
आणला का सोन्याला? मित्रांनो, खडकीचा सोन्या पण आलाय. आणि दुसरं वासरू कुठलं आणलंय?
घरचंच आहे.
काय ना?
कॉकटेल.
कॉकटेल आला. ते कशात मोडतंय कॉकटेल?
गिरमध्ये बी नाही.
गिरमध्ये पण नाही का? बरं बरं बरं. बघा मित्रांनो, सोन्याचा, खडकीच्या सोन्याचा नवीन जोडीदार कॉकटेल आहे हा. आज घरचीच गाडी पाळणार आहे का? घरची गाडी पाळणार आहे. सुंदर अशी पळताना दिसेल. कॉकटेल कुठल्या खांदी पळतो दादा? डावीने. फेरे बिरे टाकलेत का? बरं बरं, सुंदर. गटपास आहे कोरेगावला. वा वा, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जाधववाडीचा सोन्या पण आलाय. आज कुणाबरोबर पायरा आहे? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, खेड नांदगिरीचा मंगळ्या पण आलाय. आज कुणाबरोबर पायरा दादा? कोडलीतला खोंडे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बलमा आलाय. कुठलं गाव दादा?
आसनगाव.
आसनगाव. आणि कुणाबरोबर पाळणार आहे आज?
तन्वीर.
बरं बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक नाना पिसे यांचा शिरप्या सुद्धा आलाय. आज कुणा? मित्रांनो, नाना पिसे यांचा बाल्या पण आलाय. मित्रांनो, बनवडीचा शंभू पण आलाय. आज कुणाबरोबर पायरा आहे? बरं.